गोष्ट आहे. आपण वाचूया लुका अध्याय 22 ते 36. जसे नोहाच्या दिवसात झाले तसेच परमेश्वराच्या पुत्राच्या दिवसात पण होईल. नोहाने तारवात प्रवेश केला आणि मग महापूर आला व त्या सर्वांचा नाश झाला. त्या दिवसापर्यंत जे खात होते, पित होते, लग्न करून घेत होते आणि लग्न करूनही देत होते, त्याचप्रमाणे लोटाच्या दिवसात झाले तसेच होईल. ते खात होते, पित होते, विकत घेत होते, विकत देत होते, लागवड करत होते, बांधित होते. पण ज्या दिवशी लोट सदोम सोडून बाहेर निघाला त्या दिवशी आकाशातून आग व गंधक याचा पाऊस पडला आणि सर्वांचा नाश झाला. मनुष्याचा पुत्र प्रकट होण्याच्या दिवशी असे घडेल. तर प्रियानो, इथं आपल्याला एक पॅटर्न दिलेला आहे. जसं नोहाच्या दिवसात झालं, जसं लोटाच्या दिवसात झालं, तसंच जे आहे तसंच आता जेव्हा मनुष्याचा पुत्र येईल तसंच होणार आहे. आजकाल आपण बघतो की लोक जे आहेत ते जगिक गोष्टीमध्ये व्यस्त आहेत, लग्नामध्ये व्यस्त आहेत, लग्न लावून देतात, लग्नामध्ये लग्न करतात, मद्यपानात व्यस्त आहेत, पार्टीजमध्ये व्यस्त आहेत, सगळ्या जगिक गोष्टीमध्ये ते व्यस्त आहेत.